ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेचं प्रमुख आकर्षण असलेलं राज्यस्तरीय श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन यंदा 25 डिसेंबरपासून होम मैदानावर भरणार आहे.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेचं प्रमुख आकर्षण असलेलं राज्यस्तरीय श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन यंदा 25 डिसेंबरपासून होम मैदानावर भरणार आहे. शेतकरी आणि औद्योगिक विकासासाठी मार्गदर्शक ठरणाऱ्या या प्रदर्शनाची तयारी सुरू झाली असून त्याच अनुषंगानं सोमवारी सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास होम मैदानाचं विधिवत भूमिपूजन करण्यात आलं. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य भीमाशंकर पटणे यांच्या हस्ते भूमिपूजन करून हातोडा मारण्यात आला. सालाबादप्रमाणे यंदाही श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेपूर्वी पंचकट्ट्याची विधिवत पूजा सोमवारी सकाळी झाली. होम मैदान आणि पंचकट्ट्यावर दुकानं थाटण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यात्रा आणि प्रदर्शनाच्या नियोजनासाठी होम मैदानावर स्वतंत्र कार्यालय उभारण्यात येत आहे, अशी माहिती श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी दिली.
आजपासून या ठिकाणी सर्व दुकानं देण्याची सुरुवात होईल. होम मैदानावरही त्या ठिकाणी शेती प्रदर्शनाच्या मंडपाचं पूजन होऊन त्याचीही मंडपाची सुरुवात आज या ठिकाणी होते. अशा पद्धतीनं 25 ते 30 तारखेच्या दरम्यान कृषी प्रदर्शनाचं मोठ्या प्रमाणात आयोजन आपण गेली 7-8 वर्ष करतोय, तर ते त्या ठिकाणी यावर्षी एक वैशिष्ट्यपूर्ण असं कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी होतंय. आज पंचकट्ट्याची पूजा करून या भागामध्ये लोकांना मनोरंजनासाठी, त्याचबरोबर त्यांना लागणाऱ्या विविध अशा वस्तूच्या खरेदीसाठी आणि यात्रेचा उत्साह आनंदित अशा स्वरूपामध्ये घेण्याच्या आनंद उपभोगण्यासाठी या ठिकाणी गड्डा यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात आपण दरवर्षीप्रमाणे भरणार आहोत. त्याची आज सुरुवात होते.
या प्रसंगी सोमशंकर देशमुख, यात्रा कमिटीचे चेअरमन महादेव चाकोते, डॉक्टर राजेंद्र घुली, काशीनाथ डोले, सुरेश मेहत्रे, विश्वनाथ लब्बा, सिद्धेश्वर बमणी, मल्लीनाथ मसरे, रतन रिक्के, पशुपतीनाथ माशाळ आदी मान्यवर उपस्थित होते. यात्रेच्या तयारीला वेग आला असून भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.